अयो, काय घातलीस तू?
ब्लूटूथ आहे ती स्वरा, ठेव.
घालूनच का?
दक्ष, असं का पाणी गटगट गटगट प्यायला लागलायस तू?
तो काय झाले दाखव ना.
तुला काय झालंय? उलट बोलायला लागलायस काय? तुला काय झालंय?
माझं पाणी बाई, मी काय करू? मी मागले.
होय.
मी मागितले.
तुझं पाणी, तुझी बाटली तू मागवलेस? आणले कोणी?
तूच.
मीच आणले ना, मग मलाच उलटं बोलायचं आहे? बघ बघ कसं पाणी प्यायचं चाललंय, बघ कसा ढोसायला लागलाय. उलटं तर बोलायला विचारूच नको.
अरे बी काढल्या.
हां, चिऊ संग बोलली फोनवर?
हो.
काय बोलली?
खाटली म्हणून.
अशी म्हणली.
जेवली म्हणून. मम्मीची किती मोठी झाली असेल.
तू जसं मोठं झालेस तसं मोठी झाली असेल.
माझ्या
होय.
मी म्हणजे मोठं लागतंय.
होय ना.
माझी उडीच होती आधी.
होय ना.
मी खेळण्याची संग.
होय का?
ना ती.
हां.
मुलगी आहे ना.
होय, शाळेत खेळते का मैत्रिणींसंग?
खेळते की.
खेळते का? मैत्रिणी बोलतेत का चांगल्या? हां.
कोणा ग?
तुला बोलते ते ना. आता आपण आहे ना आबूची बिर्याणी करायची आहे, हां.
मला नाही बोल मी.
आबूची बिर्याणी करू का? आबूचा भात करू का?
मम्मी, मम्मा नाही बोलत, मी बोलते.
बरं, मी काय विचारलंय?
हा?
आबूचा भात खाणार का?
मम्मी, तिकडून खूप नाही.
तिखट नाही करत.
आणि कर आणि.
आणि कुठं?
कर की.
नुसतं भात करणार, बिर्याणी भात.
का?
होय, आणि फिरणी काय नाही.
येऊ का?
पप्पाला सांगितलंस का चिकन आणायला?
मम्मी, आणली किती बॉटल?
दक्ष, तू तर गटगट पी पाणी सांड. आता हा शर्ट चेंज करायचा नाही सा, तो केलायस.
हा कुठे करतोय?
तू किती जरी पाणी भरून पिऊन पोट भरलंस ना तरी तुला मी जेवायला चारणार आहे. हां.
होय.
एवढं लक्षात राहू दे.
हाय, मग माझं पोट बाहेरच.
काय बाहेर नाही.
मग?
कडका बोंबील झालाय.
कर की मम्मी. मोबाईल ओढला ओढला आता पाणी. शेती भिजलो.
माझी लाडू किती मोठ्या मुलींसारखी दिसते ग लाडू तू. लय मोठी झाले बाळा तू. चला आपण आबूचा भात करू. हां, आबूचा भात करू. हां. तर हे बघा, मस्त अशी आता बिर्याणी करायला घेतले. कांदा आणि टोमॅटो मस्त परतायला लागले. इथं चिकनला मस्तपैकी हे करून ठेवले होते, सगळं मसाले लावून ठेवले होते. आणि इकडे थोडेसे 65ला काढले 6-7 पीस.
इकडे माझी स्वरा उभी आहे, मला कशी बघते बघा स्वरा. मम्मी स्वयंपाक करते तर स्वरा कशी बघते तू? तू पप्पांसंग गप्पा मारत होती ना आतमध्ये, मग का आली इथं? हळूच टावेल बाळा, गॅसपाशी हळू असा टावेल ठेवलाय स्वराने, हात पुसायला येते है ना स्वरा? छान.
मम्मा ते असं का डब्बा ठेवली तुझं?
ती तसंच ठेवले ती, त्यातलं मला तांदूळ काढायचेत ना.
तांदूळ असं का तो तुम्ही ठेवला नाही तुला?
हो. माझं बाळ स्वयंपाक करताना मम्मीला बघायला लागले आणि आई दक्ष बघा गॉगल घालून सायकल खेळायचं चाललंय दक्षचं. ए हिरो कुठं
माझ्या हातावर बघा काय लिहिलंय ते.
काय लिहिलंय तुझ्या हातावर? दिसणार रे काय? काय लिहिले दिसना.
ABCD
होय ना?
इंग्लिशच आहे.
काय? हां हां, छान छान दिसते. तर हे बघा इकडे मस्त अशी बिर्याणी आता व्हायला लागली आहे. थोडंसं पाणी आहे आणि इकडे छान असे गरम गरम 65 तळायला लागले. आणि बघा हे 65साठी इथं लाईन लागली आहे. हे बघा दोघांची 65 खायसाठी उभा राहिलाय इथं का मारामारी करायसाठी? 65 देऊ काय? अगं ते तेलाचं इथं खेळ नाही करायचा तर. हे बघा मस्तपैकी आता बिर्याणी केली आणि 65 केले आणि 65 खाता खाताच अर्धे संपले. आणि आता बिर्याणी खातो या, तुम्ही पण खायला दाखवते तुम्हाला. पुढं सरकून बस, पुढं सरकून बस, लांब पळायचं नाही जेवण बघून. दक्ष काय चाललंय इथं? नवरा माझा ताट गारवायची वाट बघतोय आणि इकडे माझं ताट. ही आमची घरातली सर्वात साधी सोपी बिर्याणी. टेस्ट पत्ता आहे तो काढायचा, टेस्ट पत्ता काढायचा. आणि इकडे मस्त कुरकुरीत 65. बघा आवाज येतोय बघा, आवाज आला का <laughs> 65चा? दक्ष 65चा आवाज आला का? हा कुरकुरीत आहे तर खाऊन बघ, हे खाऊन बघ हे. अगं बाया हा कसा आवाज निघते बघ. हळू गरम आहे पोळल. हातात मी धरू आहे आता. कसं आहे का कुरकुरीत आहे का नाही? हा हा गरम आहे.
चला तर हे बघा, पसारा उचलूच तर का इथं स्वराचे आणि दक्ष काय नाटकं चाललेत बघा. तोंडावर चादर घेतलेली, मी बसल्यावरती लगेच उठले. स्वरा तर म्हणजे झोपली. अजिबात स्वरा नाटकं करत नाही. रोज हातरुणात पडली का झोपत्या. ती बघ, ती बघ झोपली. हाय, अजिबात नाटकं करत नाही. दक्ष, सांगू पप्पाला नाव? झोपली ती. झोपा झोपा. चला, गुड नाईट.
Good night.
बेटा, गुड नाईट.
बेटा, गुड नाईट.
बेटी, गुड नाईट.
बेटी, good night.
Swara, Swara, bye bye कर ना बाळा सगळ्यांना.
Bye bye. Bye bye. Bye bye.
Daksh, Swara, bye करा नीट. चला.
Bye bye. Bye
bye bye करा. Bye bye.
Bye bye. Bye bye. Bye bye.
काही पोरगाचे ना तमाशे चाललाय दक्षचा ना. दक्ष, काहीतरी बोलत होती ना पोरगी. चला, बाय बाय.
Bye bye.